गावाकडे आलो होतो आणि अर्जंट ऑफिसचं काम निघालं, त्यामुळं कोल्हापूरला जातोय आणि कोल्हापूरमध्ये आता आलोय मी. मी आणि माझा भाऊ आहे. माझा भाऊ हा शिक्षक आहे इथे, तर त्याला मी घेतलं कारण सकाळची थंडी होती आणि माझ्या भावाचीच गाडी होती जी दोन तीन दिवस मी फिरवतोय. मग सकाळ सकाळी अचानकपणे जाणं झाल्यामुळं थंडीत नाही यावं लागलं, म्हणून कोल्हापुरात जवळजवळ सात आठ म्हणजे वर्षानंतर मी आतमध्ये आलोय कोल्हापुरात. थोडंसं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो मी, पण पहिलं काम आवरतो आणि मग तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. जसं कोल्हापूरचा कडक असा चहा घेतोय, कोल्हापूरमध्ये पोहोचलोय आता आणि त्या ॲड्रेसवरती जाणार आहे आता. बघूया आता तो ॲड्रेस सापडतोय का. आणि एक मस्त चहाचं दुकान आहे आपल्या कोल्हापूरमध्ये, इथं राजारामपुरीच्या जवळच आहे आसपास आम्ही आहोत. बोला दादा.
पुन्हा डायरेक्ट तिथून मागे गेला या गणपती
परत इथनं मागे जायला लागणार.
या बोळातून मागे गेला की स्ट्रेट खाली जाताय, खाली सम्राटनगर लागते, तिथे माने कॉलनी कुणाला पण विचारा.
हां, माने कॉलनी ना सम्राटनगरमध्ये. ओके. दर मजल करत मी आता कोल्हापूरमध्ये पोहोचलोय आणि कोल्हापूरमध्ये बरेच वर्षानंतर आल्यानंतर हा ॲड्रेस शोधावा लागला ॲक्च्युली. आतमध्ये आहे आणि हायफाय एरिया आहे थोडासा, म्हणजे पर्सनल बंगलेज वगैरे इथं आहेत. आता मी ज्या ॲड्रेसवरती पोहोचायचं होतं त्या ॲड्रेसवरती आलो आहे मी आणि इथं असे प्रायव्हेट वगैरे बंगलोज आहेत. तर आता बघूया. नमस्कार मित्रांनो, आणि कोल्हापुरात आलतो कामानिमित्त, थोडंसं घाई गडबडीमध्ये येणं झालं, पण कोल्हापुरात आल्यानंतर जुन्या आठवणी थोड्याशा जाग्या झाल्या, कारण इथूनच मी जात होतो. दोन हजार अकरामध्ये मी नाईट कॉलेजला होतो, रात्रीचं कॉलेज करायचो आणि दिवसाचं मी हॉटेलमध्ये कामाला असायचो. तर हेच ते हॉटेल आहे दीपरेखा, ज्या हॉटेलमध्ये मी काम करायचो आणि ह्या हॉटेलच्या माझ्या आठवणी जाग्या झाल्या. गावातली भरपूर मंडळी इथं आमची कामाला वगैरे होते. चला तर थोडंसं आत कोण भेटतंय का ओळखीचं बघूया. चालू राहू दे.
ओळखलं काय? ओळख लागली काय? आणि वस्तात तेच आहेत जे वस्तात पहिले होते, हीच जागा. अरे बाप रे बाप, लय जुनी लोक, लय जुनी लोक भेटली बाबा. थोडस तरी हा. तर आल्यानंतर अचानक मी अक्षरशः ही मोहरी वगैरे बघितली. हे धुवायचा माझा टाइम असायचा, म्हणजे संध्याकाळचं मी मोहरी धुवायचा माझा एक वेळ असायची. इथं भांडी वगैरे घासली जायची, घासली जातात अजून पण ही मोहरी वगैरे. असंच सकाळची धावपळ धांदल असायची, एक वेगळंच उत्साह, वेगळाच वातावरण. अरे आहेत म्हशी वगैरे आहेत ना, दोन म्हशी आहेत दुधाच्या, त्यामुळे ते चालत असतंय. असं आलो की व्हिडिओ वगैरे काढतोय, सगळं सेव्ह करतोय, लोक बघतात. मग कधीतरी असं आरामात बसलो ना मुंबईत, लय आठवण येते कधी कधी. बायकोला सांगितलं होतं ना मी की असं असं हॉटेलमध्ये काम करायचो, पण तिला ह्या गोष्टी माहिती नव्हती. आता ते दाखवता येईल ना मला. <laughs> इकडे आम्ही असं बसायचो ऍक्च्युली. आणि ह्या हॉटेलच्या भरपूर साऱ्या चांगल्या आठवणी आहेत, खरोखर सांगतो. किती परिस्थिती त्यावेळी एक वेगळंच होतं की बाबा दहा रुपये वीस रुपये म्हणजे काय असायचं. एखाद्यानं जर जेवायला आलीत लोकांनी दहा रुपये टेबल साफ करल्यानंतर तो देऊन जायचा, ते दहा रुपये खूप मोठं असायचं काय. तर ती परिस्थितीच वेगळी होती. आता आपण गेलो शहर ठिकाणी काम करतोय, पगार पाणी चांगलं असतंय, राहतोय आपण चांगलं. शहर ठिकाणी काम करत असताना चांगली लोकं भेटत असतात, वाईट लोकं भेटत असतात. पण ज्या परिस्थितीतून आपण मोठं होतोय ती परिस्थिती कशी विसरून चालणार. मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की मी आज तुम्हाला हे दाखवतोय की मी हे देखील केलं. मी आज कधीच बँकेत काम करत असताना शहर ठिकाणी आपल्याला सर सर लोक म्हणून ज्यावेळी आवाज देतात त्यावेळी मागं वळून बघायला लागतंय. आणि समोरच्याला एखाद्या वेळेस मी सांगतोय की मी पण ह्या परिस्थितीतून गेलो, त्यावेळी त्याला ते विश्वास पटत नाही की यार एवढे चांगलं काम करतोय आणि त्यानं केलं असेल काम. नाही, मी खरंच केलंय. हे जे दीपरेखा हॉटेल बघितलं, ही जी माणसं आहेत, दादा तू खरं सांग, तुझ्या टायमाला माझा भाऊ कामाला होता इथं का नाही? तो पण कॉलेज करत करत आला काय? मी हॉटेलमध्ये होतो की नाही? हा होतो. काय दिवस होते सांग त्यावेळी, किती गरिबीनी कसं होतं सांगा. आमचे हे रिलेटिव्ह आहेत खास, काय वस्तात आहेत काय?
हा, रोहित पण इथंच आहे की.
रोहित पण इथंच आहे काय? तुम्ही सांगा, तुम्ही मला लहानाचं मोठं होत्याला बघितलंय, परिस्थितीशी झुंज देताना बघितलंय काय?
बघितलंय. आमची बेकार परिस्थिती, परिस्थिती बिकट होती.
कशी बिकट होती सांगा. आम्ही कसं रात्रीच्या कॉलेजला जायचो का नाही, रात्रीचं कॉलेज करून इथं हॉटेलला यायचो मी.
होय होय, बरोबर आहे.
साथ दिली या लोकांनी, मोठं करण्याचा प्रयत्न केला. पोराहो, तुम्ही हॉटेल पुरतच मर्यादित राहू नका, शाळा शिका, सांगायची का नाही?
नाही नाही, सांगा सांगा.
काय आभार मानतो या लोकांचं ज्याने आम्हाला चांगला मार्ग दाखवला, चांगली वाट दाखवण्याचा प्रयत्न केला. काय
मोठं हो एवढीच अपेक्षा आहे आमची, बाकी काय नाही.
<laughs> बोलला एवढंच. म्हणूनच या लोकांच्या पायाला हात लावावं असं वाटतं, कारण की ही लोक लय मोठे आहेत. काय आज मुंबईसारख्या ठिकाणी काम करताना मागं वळताना वाटतंय की यार खरंच ह्या दारातून जातानाच वाटतंय की आत जावं, आपुलकीनं वाटतंय. काय दीपरेखा म्हणजे खरोखर प्रत्येकाला आधार देणारं हॉटेल. कित्येक लोक आलीत, कित्येक लोक गेलीत, कित्येक लोक राहिलीत, कित्येक लोक अजून आहेत, कित्येकाची घरं चाललीत. बरेचसेच वीक पॉईंट आले, चांगले पॉईंट आले, चढ उतार आयुष्यात येत असतात. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की परिस्थितीला न विसरता आपण ज्यावेळी संघर्ष करत पुढे जातो त्यावेळी एकदा मागं वळून बघा की आपण काय होतो आणि काय आहे. एवढंच. भावाला यासाठीच घेऊन आलो. <laughs> तो शिक्षक म्हणून काम करतोय, तो पण इथं आला <laughs> आणि एक दोन दिवस काम करून गेला. <laughs> काय आम्ही सगळेजण केलो, ही परिस्थिती बघितली. धन्यवाद मित्रांनो. अजून एक मित्र भेटला. ज्यावेळी मी कामाला होतो त्यावेळेपासून हा माझा मित्र आहे.
<laughs>
<laughs> तुषार, कसा आहेस रे?
काय निवांत बघ, काय चाललंय तुझं?
काय चालेल? अरे आलतो, दोन दिवस सुट्टी होती म्हणून आलतो.
हा.
मग जातातच दीपरेखा हॉटेल दिसलं, मग आपण विषय येणार नाही काय.
मर्दा. <laughs>
<laughs> आणि चांगली गोष्ट की मालक पण भेटले रे. काय तो दोन हजार दहा अकराचा काळ यार.
होय, सगळेच भेटले एकदम. <laughs>
<laughs> रात्रीचं कॉलेज करून दिवसाचं <laughs> हॉटेलमध्ये टेबल साफ करताना कसे दिवस होते आपले.
सगळं काम. <laughs> बाकी काय चाललंय?
काय म्हणतोस, लग्न केलास?
नाही अजून, या वर्षी बघूया की.
नाही अजून करायला?
नाही, या वर्षी बघायचं.
बघ पोरगी, खतम कर विषय.
चाललंय. <laughs> चाललंय या वर्षी.
आता आमच्या लग्नाची दोन दोन वर्ष झाली.
<laughs> दोन दोन अॅनिव्हर्सरी झाल्या.
आई वडील कसे आहेत?
निवांत सगळे.
कसं काय चाललंय घरचं? सगळं ठीक आहे ना?
एक नंबर. बघूया या वर्षी आहे चाललंय.
बाकी हॉटेलचं वगैरे? दीपरेखा म्हणजे आपला हक्काच हॉटेल ना सगळेजण. तांबडा पांढरा दुसरं घर, दुसरं घर खरोखर पब्लिक दुसरं घर दीपरेखा म्हणजे आमचं हक्काचं दुसरं घर होतं आणि ह्या लोकांसाठी आहे अजून.
दुसरं घर. दुसरं घर आपलं, दुसरं घर आहे.
पण आम्ही इथनं कधी जर गेलो नाही तसं गेलो, दीपरेखाला गेलो तरी पण हाक मार म्हणून.
<laughs> तरी पण असणार. काम जरी सोडलं तरी आपल्यासाठी असणारच.
हो हो एकदम खूप उभं केलं ना.
एक निवांत निवांत.
बाकी काय चाललंय? सगळं ठीक आहे ना? भेटू निवांत. जरा व्हिडिओ वगैरे बघत राहा, पब्लिकला दाखवा.
बघणार की बाबा. <laughs>
आणि असं म्हणजे व्हिडिओवरती बघायला आला की आम्हाला पण बरं वाटतं रे. काय <laughs> ते दिवस आठवतात रे चाटकिरी.
करणार की हो, आपलं आपला हक्कच आहे.
<laughs> बघ बाकी मग ठीक आहे ना सगळं?
<laughs> निवांत निवांत. परत कधी येणार?
परत आता बघूया. अरे योगायोग म्हणायचा, एक कस्टमरला भेटायचं होतं म्हणून सरांनी अर्जंटमध्ये पाठवलं आतमध्ये, इंडियन बँकेमध्ये आता सध्या.
हा. हा.
मग ते कस्टमर होते, त्यांना भेटण्यासाठी सरांनी पाठवलं अर्जंटमध्ये, जाऊन त्यांना भेट, इथला ॲड्रेस होता, जाऊन भेटलो त्यांना.
हा. हा.
सकाळी आलोय, मरणाची थंड आहे, काय गुडूप व्हायची पाळी.
होय, थंडी वाढली का? वाढले वाढली थंडी.
त्यामुळं बाकी काय नाही, पण तू भेटलास हे मला बरं वाटलं की त्यावेळी मी असताना टेबल साफ करता ते दिवस <laughs> सगळं फ्लश होतं एकदम.
<laughs> असं बघितलं की एकदम सगळं आठवतंय मागचा दिवस.
<laughs> असं एकदम हाय ना, कसले दिवस काढले यार, खिशात एक रुपये नसायचा.
<laughs>
पण मित्रांनो कोल्हापूरला जाऊन आल्यानंतर थोडंसं भावाच्या शाळेमध्ये आलो. ॲक्च्युली मला माझे जुने दिवस आठवले की ज्यावेळी आम्ही एकेकाळी विद्यार्थी होतो, आज एका ठिकाणी काम करतो आहे, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी काम करतो आहे, पण कुठे ना कुठे आपण जॉब करत असतो वगैरे. आज बाजीराव माझा भाऊ, त्याला बाबू म्हणतोय आम्ही लाडाना. तो आज ह्या शाळेमध्ये शिकवतो हे बघून मला प्राऊड फील झालं, खरंच मनापासून प्राऊड फील झालं या गोष्टीचं की एकेकाळी आम्ही एका बेंचवरती बसणारी मुलं, वाटत पण नव्हतं की आम्ही पुढे जाऊन काय काय बनणार, काय काय होणार ह्याचा आम्ही न विचार केलेली मुलं आज असं. आणि त्या शाळेमध्ये मी आज व्हिजिट करतोय, शाळेतले शिक्षक वगैरे भेटले बाकीचे पण. हे अशी मुलांची राहण्याची खरोखर अवाढव्य व्यवस्था आहे, मस्त वाटलं एकदम. प्रत्येकाची वेगवेगळी पेटी आहे, त्याच्यामध्ये त्यांची सामानं, त्याच्यानंतर बाथरूम टॉयलेटची अतिशय उत्तम व्यवस्था केलेलं एक सुसज्ज असं आणि खूप छान पद्धतीनं ठेवलेलं हे जे हायस्कूल आहे ना बाबू, हायस्कूल चौथी ते दहावीपर्यंत हे हायस्कूल आहे.
हो, चौथी ते सात दहावी.
काय हे असं स्पेस बघा ना, अवाढव्य स्पेस आहे, म्हणजे जसा पाहिजे तसा. अजून आत्ता एका वर्षामध्ये बिल्डिंग उभा केलेली आहे. काय अगदी प्रॉपर, असं नाही की काहीतरी हे केलेलं आहे किंवा काय, खूप छान पद्धतीनं मेंटेन केलेलं आहे आणि खूप छान प्रकारे ठेवलेलं आहे. एक शिस्तबद्धपणा, राहायचं कसं, खायचं कसं, चार लोकांमध्ये वावरायचं कसं, शिक्षण घेत असताना कुठले रूल्स रेग्युलेशन किंवा संस्कार नावाची जी चीज असते ती इथं शिकवली जाते आणि ती बघायला इथं खरोखर मला मिळाली. तर चला थोडंसं खाली. अतिशय सुंदर छान वातावरणामधली ही शाळा आहे आणि खूप भारी वाटलं या शाळेमध्ये येऊन. ॲक्च्युली शाळेची जी व्यवस्था बघाल, आत्ताच काम वगैरे चालू आहे ॲक्च्युली शाळेचं. आणि बाजूला बघत असाल शेती वगैरे. जसं जिल्हा परिषदला संस्कार केले जातात मुलांवरती, एक विद्यार्थी घडवला जातो आणि एक प्रॉपर विद्यार्थी तयार होऊन बाहेर पडतो ही जग ही दुनिया बघण्यासाठी. आणि तेच थोडंसं उदाहरण मी बघणार होतो. आता या शाळेमध्ये आलो, मी शाळा बघितली, भाऊ इथं शिकवतोय, तर बघूया म्हटलं एकदा ही शाळा. खूप सुंदर असं स्ट्रक्चर उभा केलेलं आहे, पूर्ण सोयी सुविधायुक्त अशी ही शाळा बघितली आणि मन प्रसन्न झालं. चला आता पुढचा प्रवास करण्यासाठी तुम्ही देखील तुमचे जुने जुन्या आठवणी जागा झाल्या असतील तुमच्या, त्या आठवा. थोडंसं बाय बाय करतो भावाला आणि जातो. व्यवस्थित राहा, काळजी घे. ओके, चल मग, बरं वाटलं. असा योगा येईल असं वाटलं नव्हतं. काय अं, खूप चांगला.
फोटो काढ, हेल्मेट काढ. सेल्फी चांगली होती.
तर अशा प्रकारे भेट झाली आणि जातो आता मी, काळजी घे. ओके, खूप बरं वाटलं खरं म्हणजे.
बरं बरं, थांब थांब जरा दोन मिनिटं थांब.
आम्ही जर दुसऱ्या ठिकाणी भेटलो असतो ना, तर मी घरी घेऊन गेलो असतो की चल आता जाऊया घरला म्हणून, पण आता तो ऑन ड्युटी आहे आणि असं नाही होत. पण ओके, सगळ्यांची हां सगळ्यांशी बोलणं वगैरे झालं, सगळ्यांशी हे केलं, सर लोक वगैरे भेटले, बघूया.
थांब थांब दोन मिनिटं थांब थांब की जरा दोन मिनिटं.